खरं तर माझ्याही असतील, अर्चनाताईच्याही कथा असतील, कविता असतील, भाईजींच्या नितांत सुंदर प्रभावती दिवाळी अंकामधून दरवर्षी प्रकाशित होत असतात. आपण ज्यांचं मनोगत ऐकण्यासाठी या इथे बहुसंख्येनं जमलेलो आहोत ते laxmikant tamboli सर. हुंकार, अस्वस्थ सूर्यास्त, मी धात्री मी धरित्री, गोकुळवाटा हे काव्यसंग्रह, तवंग, सलाम साब हे कथासंग्रह, दूर गेलेले घर, कृष्णकमळ, आंबा, गंधकाली या कादंबऱ्या. सरांचा जवळजवळ 3 पानं इतका परिचय इथे आहे. इतके सन्मान त्यांना आयुष्यात मिळालेले आहेत. अनेक विद्यापीठामधून त्यांच्या कविता, आणि मी एक शिक्षक असल्यामुळं त्यांच्या दयाळा एवढे द्यावे, फुलांचे रंगणा जावे, उडाया पाखरांसाठी जरा आभाळ ठेवावे, ही कविता जेव्हा आपण शिकवतो तेव्हा खरंच माऊलींचं पसायदान आठवतं कुठंतरी. तितक्याच उंचीवरची ती भावना त्यांच्या कवितेतून व्यक्त झाली. आणि खरं तर मी त्यांच्या प्रेमात जास्त पडलो, कारण मी फार वयाने लहान आहे. अस्वस्थ हुंकार, अस्वस्थ सूर्यास्त या कविता संग्रहाचं तेवढं रसग्रहण माझ्याकडून झालं नसेल, पण जेव्हा मी त्यांच्या गोकुळ वाटा वाचल्या, नुकतंच माझं लग्न झालेलं होतं आणि गोकुळ वाटा जेव्हा वाचत होतो, माझी पत्नी पण या इथे उपस्थित आहे, तिला सुद्धा राधेच्या ज्या ओळी आहेत ते तिने वाचायच्या, कृष्णाच्या मी वाचायच्या. इतका मी त्या प्रेमात पडलो होतो की फार उशिरा आलीस राधे, रास येथला सरला, गोकुळातला कृष्ण तुझा तो पहिला नाही उरला, विजन जाहले कुंजवणीचे कदंब सुकले सारे, कृष्ण अंगी भरले आता कुरुक्षेत्रीचे वारे. इतकं नितांत सुंदर राधाकृष्णावरच मी तरी कधी कुठं वाचलं नव्हतं. आणि शेवटी मी त्या सगळ्या गोकुळवाटेमधून एक सार घेतलं की अपुल्यातच असते राधा, अपुल्यातच असतो कृष्ण, अपुल्यातच असते राधा, अपुल्यातच असतो कृष्ण, मन वृंदावन करण्याचा इतकाच आपुला प्रश्न. आणि म्हणून जेव्हा कवीचं मन वृंदावन होतं तेव्हाच इतक्या सुंदर ओळी उमटू शकतील असं मला वाटतं. मी तांबोळी सरांना या इथे आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो.
प्रकाशन समारंभाचे अध्यक्ष, ज्येष्ठ पत्रकार, माझे समविचारी स्नेही हेमराजजी जैन, ज्यांचा कथासंग्रह प्रकाशित झाला तो तुम्ही पाहिला, पण औपचारिकपणे मी प्रकाशित झाला असं जाहीर केलं नाही. आता जाहीर करतो. त्या कथासंग्रहाच्या लेखिका, आता मुलगी म्हटलं तर रडू येईल, सून म्हटलं तर खवळेल, मैत्री म्हटलं तर लोक वेगळा अर्थ काढतील. काय म्हणावं? आपल्या अंतरंगी नात्याची ज्या भावना असतात, कल्पना असतात आणि त्याच्या पलीकडे जे काही नातं असतं ज्याला नाव द्यायची गरज नाही, अशा अर्चना डावरे. आपण सर्व रसिक, वाचक, काही प्रेक्षक आले असतील आणि आमचे खास या कार्यक्रमात आलेले मित्र प्रकाशक दत्ता डांगे. पहिल्यांदा एका गोष्टीचा जाहीरपणे आनंद व्यक्त करतो की शतकोत्तरी वाटचाल करणारं जे वाचनालय आहे, गणेश वाचनालय, त्या वाचनालयाच्या सभागृहात हा प्रकाशन समारंभ होतो, हे कथालेखिकेचं भाग्य आहे. कारण आपण शताब्द्या साजऱ्या करतो, शतकोत्तर स्मृतिदिनी साजरे करतो. वीरगुनाथांच्या या नगरीमध्ये एका कथालेखिकेचा शतकोत्तरी वाटचाल करणाऱ्या गणेश वाचनालयासारख्या ठिकाणी इतक्या आवर्जून अगत्यपूर्वक उपस्थित झालेल्या रसिकांसमोर होतो, हा खरोखर हेवा वाटण्यासारखा प्रसंग आहे. आणि त्यामुळं वाचनालयाचे जे पदाधिकारी आहेत त्यांची साहित्यिक दृष्टी, तिचंही कौतुक करायलाच पाहिजे. आणि मला खात्री आहे की हे जे बी रुजलेलं आहे या नगरीमध्ये, आपण बोलताना म्हणतो वटवृक्ष वगैरे, त्याचा हा फुलार आहे आणि तो फुलार पाहतानाही मला आनंद वाटतोय. मित्र, आणखी एका गोष्टीचा उल्लेख मला करणं भाग आहे, तो म्हणजे करणार नव्हतो, पण अर्चनानं तो संदर्भ दिला. आजच्या सकाळमध्ये सप्तरंग पुरवणीत माझी एक कविता आहे. स्पष्टीकरण देतो, मी आपणहून आता कधीही कुणाही नियतकालिकाला कविता पाठवत नसतो, त्यांनी मागवून घेतली.
प्रदीप कुलकर्णी, आपण चौकशी करू शकता. आणि त्यांनी सांगितलं की या वर्षी सर आम्ही एक ज्येष्ठ कवी आणि एक नवोदित कवी असा उपक्रम करतो. म्हणजे तुम्ही मागचा जर अंक पाहिला असेल तर मंगेश पाडगावकर पासून त्यांनी सुरुवात केली आणि या अंकात तांबोळी. आणि त्यामुळं मला त्यांनी आग्रह केला आणि मग विचार करत बसलो काय पाठवायचं. त्यांनी परत सांगितले सर अप्रकाशित पाहिजे, नाहीतर काही कवी असे बहादर आहेत की तीन तीन दिवाळी अंकातनं त्याच त्याच कविता देतात, पण तीन ठिकाणचं मानधनही मिळतं ना. मी त्यापैकी कधीच नव्हतो, नाही सुद्धा. विचार केला आणि बसलो असा डायऱ्या काढत. माझ्याकडे कविता अशा डायरीत नोंदवल्या, सुचल्या की लिहून ठेवतो मी बरं का. काही पूर्ण होत नाहीत, काही पूर्ण होतात. ज्या पूर्ण होत नाहीत त्यांना मी कवितांचे गर्भपात म्हणत असतो. हा चांगला शब्द आहे बरं का. हा, आणि त्यात जर काही कन्यावृत्तीच्या असतील तर त्यांचंही भ्रूणहत्या मी करत नाही, हेच लगेच सांगून टाकतो. तर त्या डायरी चालताना 99ची डायरी माझ्या हाती आली, 1999. आणि चालता चालता ती कविता हाताळली, पानं अशी वाचायला लागलो आणि मला कळलं, अरे ही कविता आपण कुठंच दिली नाही. 21 सप्टेंबर 1999ला मी 60 वर्षाचा झालो आणि 30 सप्टेंबरला मला निरोप समारंभ होता महाविद्यालयात, आणि त्या निमित्तानं ती कविता लिहिली. अरे म्हणजे छान आहे. मग त्या कवितेत पुन्हा मी घुसलो, 99 सालात गेलो आणि त्यातला बराचसा भाग, कविता दीर्घ होती ती, मी वगळला. वगळला म्हणजे कसं आहे, सुकायला लागलेली फुलं, सुकायला लागलेली फळं, सुकायला लागलेल्या फांद्या आपण काढतो की नाही, म्हणजे साफसूफ केली, रंगरंगोटी केली असं म्हणणार नाही, तर ती रिमेक केला असंही नाही म्हणणार. ती अशी छाटली आणि सुंदर तिला आकार आला असं मला वाटलं आणि ती कविता पाठवून दिली. आता काहींना असं वाटलं, या तो सकाळी रडल्या फोनवर की सर आता तुम्ही असं जर निरोपाची भाषा करू लागला तर आमचं कसं, कारण थोडा सूर त्यात वेगळा आहे. ज्यांनी कविता वाचली, मी कविता वाचणार नाही, काळजी करू नका. आणि त्यामुळं तसा एक विषण्ण मूड त्यांचा झाला असेल. पण या बाईपेक्षा यांचे मिस्टर खरोखरच कवितेचे जाणकार वाटले मला. ते म्हणाले फार पॉझिटिव्ह आहे सर. चला, तुम्हाला कथेतलं कळत असेल पण त्यांना कवितेतलं कळतं. अशी ती कविता आहे. तो संदर्भ मी घेणार नव्हतो पण घ्यावा लागला. मित्र हो, दोन पुस्तकांचं प्रकाशन एकाच वेळी, आनंद आहे. दोन्ही कथासंग्रह असेल तर जुळं म्हणाल असतो. एक कविता संग्रह आणि एक कथासंग्रह जुळं म्हणायला हरकत नाही, पण नाही, बरं नाही वाटत. ही बाळगोपाळांची गाणी आहेत, हिच्यावर अधिकाराने बोलण्याचं मला कारण नाही, प्रयोजन नाही. त्याचं कारण या क्षेत्रातला अधिकारी नाही. असलोच तर बाळबुद्धी आहे. जे बालकांसाठी लिहितात आणि जे प्रौढांसाठी लिहूनही अजूनही बालकवीच वाटतात त्यांच्याविषयी मला काही म्हणायचं. तर या बाळगोपाळ गाणी आणि वर्तुळाबाहेर या दोन पुस्तकांचा एकत्र विचार करणं अभिप्रेत असलं तरी मी तसा करणार नाही. हा कथासंग्रह तुम्ही वाचणार आहात आणि हा कथासंग्रह वाचल्यानंतर तुमचं काय लेखिकेविषयी मत होईल ते मला माहीत नाही. अनुकूल होईल, प्रतिकूल होईल, तो तुमच्या वाचकाच्या वाचन क्षमतेचा, आकलनाच्या ताकदीचा भाग आहे. मी एवढंच सांगतो, मी कथा वाचल्या, पण अलीकडे कथा न वाचता बोलण्याची पद्धत आहे बरं का. हां, ते तुम्हाला अनुभव येत असेल नाही, ते पुष्कळदा ठोकून देतात हो. तर कथा वाचल्यानंतर माझ्याकडे प्रश्न पडला की अर्चना डावरे ही कथा लेखिका या कथा का लिहायला भाग पाडलं तिला? या कथांची मागणी होती का माही मला लिही, तर त्यांनी आपल्या शोधून काढले कथा बीजाने कथा लिहिल्या. आणि मग माझ्या हे लक्षात आलं की ज्या लेखकाला सांगण्यासारखं काही आणि ते आपण फक्त कथेच्या माध्यमातूनच सांगू शकतो असं गवसतं, त्याला आम्ही तथ्य म्हणतो. सांगण्यासारखं काहीतरी, कथन करण्यासारखं काहीतरी, ज्यात कथ्य असतं ती कथा होते. आणि फार सोपं झालं मला आता, ज्यात तथ्य असतं त्याची कविता होते. बघा, शब्दांचा खेळ नाही हा. तुम्ही बाळगाणी वाचा आणि कथा वाचा, मी म्हणेल त्याचा कसा प्रत्यय तो तुम्ही बघा. मागणी असते त्या वाङ्मय प्रकाराची की नाही, मी याच्या कथेशिवाय असं काही करू शकत नाही. आणि जगामधला सिद्धांत माझा नाही, जगामधला सर्वमान्य सर्व भाषेत, आणि आपणही मान्य कराल, जीवनामध्ये फक्त माणसाला दोनच गोष्टी, आपलं काहीतरी सांगावं असं वाटतं. ते गाऱ्हाणं असेल, तो उश्रामा असेल, तो राग असेल, तो आनंद असेल, ते सुख असेल किंवा दुःख असेल, काहीतरी सांगण्यासारखं माझ्याजवळ आहे आणि त्यातून जगात कहाण्यांची निर्मिती झाली. नाही तर आपण बोलतो ना, काय माझी कहाणी सांगू तुम्हाला, काय आमचं रामायण सांगू, का बोलता हो असं?
का बोलतो आपण की सांगण्यासारखं आहे, सांगावं की नाही हा प्रश्न पडतो, पण सांगण्यासारखं आहे याची जाणीव झालेली असते. जे सांगण्यासारखं आहे, कथन करण्यासारखं आहे, ज्यात तथ्य आहे, तशाच कथा अर्चनाने लिहिलेल्या आहेत. योगायोगानं बाळगाणी लिहिली, मला माहिती आहे त्या कविता लिहितात की नाही, नसेल तरी कथेतलं तथ्य काय असतं एवढं तरी त्याचं भान त्यांना आहे. वानगी दाखल तुम्हाला फक्त मी परीक्षण करणार नाही, परीक्षण कोणी समीक्षक करतील, मी समीक्षक नाही, पण तुम्ही यातल्या कथां वाचताना तुमच्या लक्षात येईल या कथांची जातकुळी कोणती आहे. लघुकथा तर आपण इंग्रजाकडूनच घेतली हो, कुठल्याही मराठी लेखकांनी त्याला नासी फडक्यांना श्रेय द्या, खांडेकरांना द्या, कोणालाही द्या, पण शॉर्ट स्टोरी म्हणून ज्या आपल्याकडे लघुकथा म्हणून आल्या त्याचा बाजार किती झाला, त्याची लोकप्रियता किती झाली, त्या लोकात पॉप्युलर किती झाल्या आणि ते लेखक कसे, त्यातून एक वेगळी कथा निर्माण होण्याची शक्यता ज्यामध्ये आहे त्या शक्यतांची बीजे यामध्ये आहे. ती कोणती होईल मला माहित नाही, फार फार अलीकडचा शब्द वापरतो, बाकी काही नाही. मराठीमध्ये स्मार्ट शॉर्ट स्टोरीज नाही असतील तर मला मी दुरुस्त करून घ्यायला तयार आहे. लघु शॉर्ट स्टोरीज आहेत, स्मार्ट स्टोरी बघा, विचार कर, प्राध्यापक मंडळींनी गांभीर्याने विचार करावा की स्मार्ट स्टोरीचं बीजारोपण कदाचित या संग्रहामुळे होण्याची शक्यता आहे, मात्र जाणकार समीक्षक त्याला भेटला पाहिजे. कारण कथेमध्ये, लघुकथेमध्ये प्लॉट असतो, स्टोरी असते, पण स्टोरी म्हणजे काय कथा नव्हे. आपण छान शब्द दिला मराठीवाल्यांनी, आपण गोष्ट शब्द वापरतो, काय छान शब्द, तसा जगाच्या कुठल्याच भाषेत नाही गोष्ट.